Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मान्य सौ नसरीन फैयाज दर्गा यांना राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार जाहीर. समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रिफिल हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर या सामाजिक संस्था दोन हजार पंधरा सालापासून व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती, रोगमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा तसेच शारीरिक व मानसिक समस्यावर प्रबोधनातून परिवर्तन घडवण्याचे कार्य करत आहे. वेगवेगळ्या भागामध्ये संस्थेचे अधिकृत पीआरओ नेमणूक करून त्यांना सविस्तर प्रशिक्षण देऊन त्यांच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे कार्य सुरू आहे. पीआरओच्या माध्यमातून वेगवेगळ्या त्रासात असणाऱ्या व्यक्तीस योग्य आहार, पथ्य, योगा, व्यायाम व योग्य उपचार संदर्भात मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्या व्याधीतून बाहेर पाडण्यासाठी मदत केली जाते. याचा समाजाला फायदा होत आहे. अनेक उद्ध्वस्त होणारे कुटुंब सावरत आहेत. या समाजकार्याची दखल संस्थेच्या माध्यमातून होऊन हे कार्य करणाऱ्या पीआरओ लोकांना पुरस्कार देऊन उचित सन्मान केला जातो व नावलौकिक वाढवला जातो व त्यांच्या कार्यास प्रोत्साहन दिले जाते. त्यांच्या या कामाची दखल घेऊन सौ नसरीन फैयाज दर्गा, राहणार हरिपार्क पोस्टल कॉलनी समोर पाचगाव, यांना यावर्षी मधुमेह मुक्ती आणि व्यसनमुक्ती दूत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सयाजी हॉटेलमध्ये हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. याची दखल घेऊन त्यांना S P Naik media Nirbhaya woman association कडून एस पी नाईन मीडियावर निर्भया वुमन एक्सलेंट अवॉर्ड दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले आहे. गेल्या पाच वर्षापासून त्या एक लेडीज ब्युटिशियनचे काम हरिपार्क गल्ली नंबर दोन पाचगाव मधून करत आहेत. त्याचबरोबर समर्थ सोशल फाउंडेशनची जुळून व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीचे काम करत आहेत. त्यांच्या या समाज कार्याला मानाचा मुजरा न्यूज चॅनल नेटवर्क सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.